Hi, hello, नमस्कार. मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे शुक्रवार आणि आज अमावस्या पण आहे. तर अजून मला दिवाबत्ती पण करायची आणि शुक्रवारी, गुरुवारी, अमावस्या पौर्णिमेला आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करत असते मी, तर ते पण करायचं आहे मला आज. तर थोडासा वेळ लागणारच आहे, देवपूजेला पण वेळ लागणारच आहे. त्यामुळे मी सगळ्यांना नाश्ते खाऊ घातले आधी आणि त्यानंतर आता बाकीची देवपूजा करते. फक्त सकाळी मी दिवा लावला होता आणि मग आता देवांना आंघोळ वगैरे सगळं, त्याला 2-2.5 तास तर आरामशीर लागतातच. तर आता दिवाबत्ती करते आणि बाकीच्या कामाला सुरुवात करते. तर मी 2 दिवस झाले माती आणून ठेवलेली आपलं पालक मेथी वगैरे लावण्यासाठी आणि कोथिंबीर वगैरे थोडंसं टाकावं म्हणलं, तर ते पण काही झालं नाही. माती आणून तशीच ठेवलेली आहे, कारण मध्येच काम आलं, गावाला जावं लागलं, तर मध्ये असं काम निघतं त्यामुळं राहून जातं. वारात इतकं सुटलंय ना, झाडांची पानं अशी गळतात ना, असं झाडून घेतलं का असं तर खाली राडा होतोय सगळा आणि वाऱ्याने काही व्यवस्थित झाडं राहीना. तर बारीक बारीक झाडांची भरपूर हाल चालली त्या वाऱ्याने. तर असं आहे. तर चला आता कामाला सुरुवात करते. दाद्या, देवाला फुलं घेऊन ये रे जरा. तर देवांना फुलं पण नाही येत. जास्वंदीची कटिंग केलेली ना, तर जास्वंदीला काही फुलंच नाहीत. फक्त एक फुल आलं होतं सकाळी, मी तेवढं तोडलंय. आणि पांढऱ्या जास्वंदीला नाही, लाल पण जास्वंदीला नाही, तर फुलंच नाही येतं. त्यामुळे त्याला आता बाजारामध्ये आणायला लावते फुलं. आणि हे लाल गुच्छ आहे, लाल फुलांचं छोटे छोटे फुलं आहेत लाल, तर ते झाड खूप छान दिसतं. एकच आहे तेवढं, मस्त दिसतं एकदम. तर गोकर्णाला फुलं आलेत थोडेसे, ते पण काढते जरा. आणि नागवेलीची पानं पण काढायची जरा कशासाठी. तर बाहेर वातावरणामध्ये ना म्हणजे हवा पण चालू आहे आणि उमस पण आहे. तर थोडा झाडू मारलाय ना मी पोर्चमध्ये बाहेर जरा रोडला, तर घाम घाम झाला एकदम. तर मी घेतलं आता हळदीचं लेपन करायला. हळदीचं लेपन केलं उंबरठ्याला मस्त एकदम घट्टसर केलं ना, एकदम असं मस्त गालच्यासारखं एकदम दाटसर खूप छान वाटतं हळदीचं लेपन. तर हळदीचं लेपन करून घेतलं, धूपदीप दाखवलं आणि थोडीशी हळद मी जास्त कालून घेतली, त्यांनी थोडंसं सारून घ्यावं म्हटलं दारामध्ये आणि त्याच्यावरती रांगोळी काढावं. तर त्याच्यावरती रांगोळी ना हळदीच्या याच्यावर खूप भारी दिसती आणि पटकन ती म्हणजे पुसत पण नाही, वाऱ्याने उडत पण नाही आणि रांगोळी एकदम अशी उठून दिसती. तर बऱ्याचशा ताई बोलल्या होत्या की तुम्ही पालक, मेथी, कोथिंबीर असं मिरच्या वगैरे लावत नाही. तर लावले होत्या ताईंनो, पण हे झाडाचा वसा पडतो ना तर ते व्यवस्थित येत नाही. तर इथं मिरच्या टाकल्या होत्या मी बऱ्याचशा, तर त्यामधून 2च मिरच्या आल्यात. हे पहा, एवढी मिरची झाली एकच आली. एवढ्या मिरच्यामधून एकच मिरची चांगली आली. तिला आता मिरच्या यायला लागल्यात, खूप मोठी झाली. इथे एक मिरची आहे आणि इथे एक मिरची तुम्हाला दाखवते मी.
तर हे पहा, इथे एक मिरची आली, हिला फुलं यायला लागलीत आता. हे पहा, ही एक आली मिरची आणि त्यानंतर हे पहा इथे एक आली. तर इतकी मोठी मिरची झाली ही, याला आता मिरच्या यायला लागल्यात. बघू शकता आता चांगल्याच मिरच्या धरल्यात, फुलं पण बरेचसे आलेत. हे पहा, तर इथं ना वर्षामुळं व्यवस्थित येत नाही. बरंचसं बी टाकलं होतं मी, त्यामधून दोनच व्यवस्थित रोपल्या गेल्या, बाकीच्या सगळ्या त्या अशा पिवळ्या पडल्या आणि खराब होऊन गेल्या. तर असे एकदम खुरगडल्यासारखं होतंय. तर आता हा गवती चहा लावलाय, मस्त आलाय, मिरची शेजारीच येतो. आणि बऱ्याचशा ताईंनी विचारलं होतं की गुलाबाच्या काड्या फुटतात का, व्यवस्थित येतात का, तर तुम्हाला मी दाखवते आता. गुलाबाची काडी फुटली ना त्याला म्हणजे लगेच कळी पण आली. तर आपण अशा निबार गुलाबाच्या काड्या लावल्या ना त्याला फुलं लई पटकन येतात, म्हणजे फुटलं की लगेच त्याला फुलंच यायला चालू होतात. तर हे पहा, मस्त फुटलेली आहे म्हणजे गुलाबाची काडी. आणि तुम्हाला जवळून दाखवते मी आता किती मस्त कळी आली, तुम्ही बघू शकता छोटीशी कळी आली. तर अशा म्हणजे गुलाबाच्या काड्या अशा ब्राऊन व्हायला लागलेल्या ना, म्हणजे एकदम निबार झालेल्या त्या लावायच्या, म्हणजे फुलं लगेच पटकन येतात. तर गावरान गुलाब आहे ना हे, त्याला इतके गुच्छ गुच्छ फुलांचे येतात ना, खूप भारी येतात. आणि त्याला वास तर इतका असतो की बस, त्यामुळं मी गावरानच गुलाब लावलाय. आणि त्या गुलाबाच्या काडीची स्किन आहे ना अशी ब्राऊन झालेली, तुम्ही बघू शकता. अशा काड्या लावायच्या, त्याला लगेच कळ्या येतात. तर उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं मी आणि ताट तिथंच ठेवलंय. इथं थोडंसं हळदीने सारवलंय मी रांगोळी काढण्यासाठी. हळदीवर असं हळदीने सारवलं आणि रांगोळी काढली ना खूप मस्त वाटतं आणि रांगोळी ती लवकर पुसत पण नाही, वाऱ्याने पण उडून जात नाही. तर ते सुकत आहे तोपर्यंत म्हणलं तुम्हाला मिरच्या दाखवावं. तर इतक्या बिया टाकल्या होत्या ना मिरच्यांच्या मी, त्यामधून दोनच मिरच्या आल्यात व्यवस्थित, बाकीच्या सगळ्या अशा पिवळ्या पडल्या आणि खराब होऊन गेल्या. तर असं होतंय, झाडांचा वसावा पडतो ना, तर असे बारीक बारीक भाजीपाल्याचे झाडं व्यवस्थित येतच नाहीत. तर चला आता रांगोळी थोडंसं सुकत आली असन, म्हणजे हळदीने सारवलंय ना तर ते सुकत आलं असन, मी त्याच्यावरती रांगोळी काढून घेते. तर इतकं वारं आहे ना, थोडंसं इथं बाहेर आले ना हळदीचं लेपन करायला, तरी पण असं वाऱ्याने केस कसतरी झाले ते एकदम, त्यामुळं बांधूनच टाकले मी. तर तुम्ही बघू शकता हळदीने सारवलेलं आहे ना, त्यावरती जर रांगोळी काढली ना किती छान दिसती. तर अशी ठिपक्यांची रांगोळी काढत असते मी, खूप भारी वाटती. आणि उंबरठ्याला हळदीचं लेपन केलंय. तर रांगोळी मी म्हणजे नॉर्मलच काढली उंबरठ्याजवळ आज, कारण इतका वेळ पण नव्हता, बाकीचं भरपूर काम होतं. देव्हारा काढायचा होता, देवांना आंघोळ घालायची होती, स्वयंपाक, भरपूर काम होतं. त्यामुळं मी एकदम अशी सिंपल म्हणजे पटकन उरकन अशी रांगोळी काढून घेतली, कारण साचे नाही आहेत माझ्याकडं रांगोळीचे. तर देवांचं जे हार असतात, वस्त्र असतात, ते मी सगळे एका ताटामध्ये काढून घेतले आणि एका ताटामध्ये देवांना काढून घेतलं. आता देवांना मी काय पितांबरीने वगैरे उजळवणार नाही आहे, देवांना मी फक्त म्हणजे पाण्याने आंघोळ घालणार आहे. पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल मिक्स करायचं आणि त्या पाण्याने आंघोळ घालायची देवांना आणि स्वच्छ कपड्यांनी पुसून पुन्हा त्यांना स्थान द्यायचं.
तर देवाखालचे कपडे पण बदलणार आहे मी आज. तर मंगल कलशाचे तुम्ही बघू शकता पानं एकदम फ्रेश येतं. तर असे जरी ठेवले तरी पण चालतात, चांगले जर असतील तर धुवून घ्यायचे आणि पुन्हा तेच आपण कलशावरती ठेवायचे आणि खराब जर असतील तर ते मग विसर्जन करून द्यायचे. तर माझ्याकडं नागिनीचा वेलच आहे, नागवेलीचा वेल आहे, भरपूर पानं असतात, तर मी दरवेळेस त्यांना बदलते मग असे. आणि आता फ्रेश पानं यायला लागलेत ना वेलाला, तर ते पानं आहेत ना अजिबात खराब होत नाही, जसून तसेच राहतात ते कलशावरती, तरी पण मी बदलून टाकते मग. थोडासा पाऊस झालाय ना तर भरपूर पानं यायला लागलेत वेलाला आणि उन्हाळ्यामध्ये एक पानसुद्धा मिळत नव्हतं, असे तुटल्यासारखे झाले होते, असं ब्राऊन म्हणजे असे पिवळे पडायला लागले होते, पानच व्यवस्थित येत नव्हते, असं होतं उन्हाळ्यामध्ये. म्हणजे त्यांना थोडंसं सावली होती पानांना, पण तरी पण असं उन्हाच्या झळ्या लागायच्या ना तर ते खराब होऊन जायचे पानं. तर मी मंदिर थोडंसं पुसून घेतलं आणि मंदिरामध्ये असे दुसरे कपडे टाकून घेतले. आता पहिले लाल आणि पिवळा कपडा होता, आता सगळे मी लालच टाकून दिले. तर असं थोडं वेगवेगळं टाकलं ना मंदिरामध्ये कपडे आपण, आपल्यालाही छान वाटतं आणि देवांना पण छान वाटतं. तर मी कलश घासून पुसून घेतला, मंगल कलश, आणि पुन्हा त्यामध्ये पाणी भरून घेतलं आहे आता. तर दिवाबत्ती करताना असं सगळं जवळ घेऊन बसताना सारखं सारखं उठावं लागत नाही मग. तर सगळ्यात आधी दिवा लावून घेतला मी, गणपती बाप्पांना आंघोळ घातली, त्यांना स्थान दिलं, त्यांना हार फूल म्हणजे फूल वाहिलं. जास्वंदीचं एकच फूल निघलं होतं झाडाला आणि त्यानंतर गलांड्याचे फुलं आणले होते मुलांनी बाजारातून, तर ते फूल वाहिलं मी. स्वामींना पण आंघोळ घातली मी आता. तर स्वामींना गुरुवारी मी अभिषेक घालत असते, त्यामुळं मी फक्त आता आंघोळ घातली आणि स्वामींना हिना अत्तर लावून घेतली, मस्त अष्टीगंध लावला आणि वस्त्र घालून त्यांना स्थान देते. आणि त्यानंतर मग कलश स्थापित करते, म्हणजे मंगल कलश आपला, आणि त्यानंतर बाकीच्या देवांना आंघोळ घालून त्यांनाही स्थान देते. तर मला एक कमेंट होती ताईची की सकाळचं देवपूजा करताना तू रोजची देवपूजा दाखवत जा आणि स्वतः पण त्या देवपूजेमध्ये म्हणजे देवपूजा करताना तू स्वतः पण दिसत जा. तर त्यामुळे मी आज तुम्हाला माझी रोजची देवपूजा कशी असती ते दाखवते. तर रोजची देवपूजा मी अशीच करते, फक्त हळदीचं म्हणजे उंबरठ्याला हळदीचं लेपन नाही करत, ते फक्त गुरुवारी शुक्रवारी किंवा अमावस्या पौर्णिमेलाच करत असते, ते फक्त एक्स्ट्राचं आहे यामध्ये. बाकीची मी देवपूजा माझी रोजची अशीच असती. देवांना आंघोळ घालून त्यांना स्थान देते आणि हार फूल वगैरे म्हणजे असं फुलं वगैरे वाहून कलशामध्ये पाणी बदलते आणि अशी देवपूजा करत असते. तर थोडंसं काम घरातलं मी नाश्ते पाणी झाले ना मुलांचे, सगळं थोडंसं म्हणजे आवरल्यासारखं झालं ना मग पूजेला बसत असते, म्हणजे घाई गडबड होत नाही पूजेला असे. तर रोजची देवपूजा कशी करते ना मी आज तुम्हाला तेच दाखवते. तर थोडासा व्हिडिओ मोठा झाला तर प्लीज समजून घ्या.
तर देवांना मी असं आंघोळ घालते, एक एक देवाला आंघोळ घालायची कधी पण आपण सगळे देव एकाच भांड्यामध्ये घेऊन असं सगळ्या देवांना संगच नाही आंघोळ घालायची. म्हणजे देवांचं जे आंघोळ घालतो आपण पाणी ना एकमेकाला म्हणजे या देवाचं पाणी दुसऱ्या देवाला लागलं ना तर ते चांगलं नसतं. त्यामुळे आपण एक एक देवाचा हातामध्ये घ्यायचा आणि आंघोळ घालायची आणि स्वच्छ कपड्याने पुसायचे, म्हणजे पाण्याचे डाग ते म्हणजे आपले जे विग्रह आहेत ना देवांचे त्याच्यावरती राहणार नाही आणि काळपट असे डाग पडणार नाहीत देवांच्या विग्रहावरती. आणि श्रीयंत्र आहे ना, श्रीयंत्राला आंघोळ घातल्यानंतर आपण कुंकुमार्चन नक्की करत जायचं. बिना कुंकुमार्चनचं आपण श्रीयंत्र तसंच नाही ठेवायचं. तर मी शुक्रवारी आणि गुरुवारी तर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन नक्की म्हणजे करतेच. आणि कमळगट्ट्याची माळ तर मी रोज एक का होईना माळ जप नक्की करते. आपलं महालक्ष्मीचा जो मंत्र आहे तो आपण म्हणायचा. तर श्रीयंत्रावरती जी कमळगट्ट्याची माळ ठेवलेली आहे ना, तर ती मी पावसाळ्यामध्ये ना डब्यामध्ये ठेवत असते, कारण किती केलं तरी ती एक बीच आहे, कमळाचं बी असतं, तर त्याला किडे लागण्याची शक्यता असते पावसाळ्यामध्ये, कारण वातावरणामध्ये असं उमस असती, उबट वातावरण असतं त्यामुळं. तर मी काय करते, हवाबंद डब्यामध्ये भीमसेनी कापूर टाकते आणि त्यामध्ये ती कमळगट्ट्याची माळ ठेवत असते, म्हणजे त्याला किडे वगैरे लागत नाही. तर मी फक्त जेव्हा आपल्याला जपमाळ करायचं आहे, सेवा करायची आहे ना, त्यावेळेसच बाहेर काढते आणि आपली सेवा करून झाली की पुन्हा त्या डब्यामध्ये ठेवून देत असते. तर आपण पावसाळ्यामध्ये कमळगट्ट्याच्या माळेची काळजी कशी घ्यावी, किडे लागावा नाही यासाठी आपण नवीन कमळगट्ट्याची माळ आणली तर ती सिद्ध कशी करावी, हा व्हिडिओ मी लवकरच तुमच्याशी शेअर पण करेन. तर पाठीमागच्या व्हिडिओला एका दादाची का ताईची कमेंट होती, कारण बऱ्याचशा ताई दादांची ID सुद्धा म्हणजे वापरतात, त्यामुळं दादा आहेत की ताई आहेत मला तेच समजत नाही, त्यामुळे मी कधी दादा म्हणते कधी ताई म्हणते, तर प्लीज समजून घेत जा ताईंनो. तर एक कमेंट अशी होती की तुम्ही शंकराचार्य सांगतात त्याप्रमाणे देवांची मांडणी करत जा. तर कसं आहे ना ताई दादांनो, मला जशी मांडणी आहे मी केंद्रात म्हणजे जशी जायला लागले त्याप्रमाणे जसं थोडंफार केंद्रानुसार थोडंफार माझ्या म्हणजे मनाने अशी मी देवांची मांडणी करत असते. तर मलाही पहिलं काय असं माहीत नव्हतं मांडणी कशी असते देवांची काय वगैरे, पहिलं काहीच नव्हतं माहीत. जसं मी थोडंफार म्हणजे आता तर मला कधी महिन्यातून 1-2 गुरुवारी मी केंद्रामध्ये जाते, जास्त वेळ पण मिळत नाही, घरातलं भरपूर काम असतं, जसा वेळ मिळेल तसं मी केंद्रामध्ये जात असते. तर केंद्रामध्ये जायला लागल्यापासून केंद्रानुसार थोडीफार अशी मांडणी करत असते, थोडीफार मनाने करत असते. मला असं डीपमध्ये काही पहिलं माहीत नव्हतं, जसं म्हणजे भोळ्या भाबड्या मनाने मला जशी पूजा येते तसं मी करत असते, कारण फक्त आपल्या मनातले भाव महत्त्वाचे असतात, मनी भाव तिथं देव, अशा प्रकारे आपलं मन शुद्ध असलं, पवित्र असलं, मनातून आपण थोडीफार जरी पूजा केली ना तर ती देवापर्यंत नक्कीच पोहोचल्या जाते, याच हेतूने मी पूजा करत असते. तर ताईंनो, काही चुकलं असेल तर मला तुम्ही प्लीज समजून पण सांगत जा, कारण कसं आहे ना, ज्ञान दुसऱ्याला दिल्याने ते वाढल्या जातं. त्यामुळे ताई दादांनो काही चुकलं तर प्लीज समजून पण घेत जा आणि समजून सांगत पण जा. मला काही राग वगैरे येत नाही, कारण तुम्ही माझ्या चांगल्यासाठी सांगता आणि आपलं म्हणून सांगता. आणि तुम्ही मला समजून सांगितलं ना तर त्याच्यातून मला भरपूर काही शिकायला मिळतं. तर बऱ्याचशा ताई खूप छान छान कमेंट करतात, समजून सांगतात पण असं नाही तसं, तसं नाही असं, तर त्याच्यातून मला खूप काही शिकायला मिळतं. तर मला असं सजेशन देत राहा, कारण माणूस काही आईच्या पोटातून शिकून आलेलं नसतं. आपल्याला जे काय आहे ते जन्माला आल्यानंतरच शिकायचं असतं. त्यामुळं सांगत जा मला समजून. तर देवपूजा आता सगळी मांडणी झाली. मी फुलं वाहून घेतले, त्यानंतर हळदी कुंकू अष्टगंध सगळं लावून घेतलं. आणि जे आपलं कासव आहे ना काचेचं, तर ते मी असं ठेवत असते. तर त्याच्यामध्ये पाणी ठेवलं मी फिल्टरचं, फुलांनी मस्त सजवलं. बाउलमध्ये थोडेसे फुलं सजवत असते मी, तर छान वाटतं, एक मनालाच म्हणजे असं पॉझिटिव्ह फील होतं, त्यामुळे मी असं करत असते. आणि फरशीचा छोटा तुकडा आहे ना, त्यावरती असं मी रांगोळीने गणपती काढत असते, खूप भारी वाटतं. तर दुसरी रांगोळी काढण्यापेक्षा ना मला असं गणपती रांगोळीने काढला ना खूप म्हणजे चांगलं वाटतं. आणि फरशी ना छोटासा तुकडा, तर त्याच्यावरची रांगोळी आपल्याला लगेच म्हणजे बाहेर टाकता येते आणि त्यानंतर फरशी एकदम स्वच्छ पुसून पुन्हा त्याच्यावरती रांगोळी काढता येते. असं खाली जर फरशीवर काढली ना तर ते भरून काढायला खूप प्रॉब्लेम येतो आणि सगळं कचकच होती पायाखाली, सगळी ती रांगोळी होती. त्यामुळे छोट्या तुकड्यावरतीच मी असं रांगोळी काढते. आणि गणपती इतका भारी वाटतो ना रांगोळीचा, तुम्ही बघू शकता, एकदम छान वाटतं. तर मी असंच गणपती काढत असते रांगोळीनी. तर बघा देवपूजा झाली, तर देवांना आंघोळ घातली, त्यांचा साज शृंगार केला. तर एका ताईची कमेंट होती की तुम्ही देवपूजा दाखवत नाही आजकाल आणि देवपूजा करताना तुम्ही पण म्हणजे व्हिडिओमध्ये दिसल्या पाहिजे. तर मी आज व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दिसले. तर देवपूजा झालेली आहे, देवपूजा दाखवली मी आज तुम्हाला. तर नेहमी नेहमी तेच तेच दाखवायचं माणूस बोर होतं ना, त्यामुळे मी नव्हते दाखवत. तर आज देवपूजा पण दाखवली. पूजा करायची म्हटलं ना तर खूप राडा असतो, ते मी एवढा राडा दाखवत नाही तुम्हाला, पण खूप राडा असतो आसपास, असा सगळा पसारा घेऊन बसावं लागतं. तर ते पाणी, त्यानंतर मग ते तांदूळ, हे ते फुलं, असं 2-3 ताटं जवळ घेऊन बसावं लागतं, खूप राडा होतो. तर सगळं बाकीचं उचललं आहे मी, पण हे पहा.
ते धूप, तेलाचा डब्बा, ते पहा चाकू घेतला होता काहीतरी मुलांनी, मला वाटतं कशाला तरी घेतला होता. आणि हे सगळं असं असं राडा आहे बघा. हे बाकीचं उचललं आहे आता पटपट, मी किचनवरती उचलून ठेवलं आहे, पण बाकीचं आता इथं थोडंसं झाडू मारायचं आहे. तर हे आवरून घेते मी आता, चला. तर पूजा झाल्यानंतर मी स्वयंपाक करून घेतला आणि त्यानंतर जेवण वगैरे झाले आणि मग म्हणलं टेरेसवरती जी माती आणून ठेवलेली आहे त्याच्यामध्ये पालक, कोथिंबीर असं थोडंसं उगायला घालावा. तर पावसाचं वातावरण आहे ना, तर छान रोपून जाईल. तर नवरोबा म्हणले इथली कशाला माती आणली, शाडवट माती आहे, त्यामध्ये काय व्यवस्थित येणार नाही आणि कशाला मेहनत करते फालतूची. ते म्हणले मी तुला नर्सरीतून माती आणून देतो आणि टेरेस गार्डन बनवून देतो छान, तुझी हौसच आहे तर तुझी हौसच पूर्ण करतो.
स्टँड बनवायचे आपल्याला
एक बकेट ठेवलं का असं?
गाभ्यांसाठी.
राजू कपडे तेवढे वर टाकरे खाली पडलेत.
असं असं.
असं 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 आणि इथं एवढं इथपर्यंत हा कोपरा सोडायचा फक्त स्टँडचा.
हम्म, हम्म, हम्म.
हा.
इकडे जरा बरं.
तर त्यांनी जे वेल्डिंग करतात ना काका, तर असं छोटे मोठे कामं आमचे ते करून देतात घरी मशीन आणून. तर त्या काकांना बोलवलं मापं घेण्यासाठी. तर पोर्चवरचं जे आहे ना, तर तेवढ्या याच्यात गार्डन करू म्हणले आपण टेरेस गार्डन, आणि मग हळूहळू वाढवत राहू. मला तर पहिल्यापासून झाडांची आवड आहेच, पण त्यांनासुद्धा खूप आवड आहे, कारण फौजी माणसाला आहे ना झाडांची खूप आवड असते. ते पहिले फौजमध्ये होते ना, तर त्यांना ती झाडाची त्यांची म्हणजे झाडांची देखरेख करायची सवय काही गेलेली नाही. तर ते घरी येऊनसुद्धा ती झाडांची देखरेख करत राहतात, झाडांचं सगळं तेच पाहतात. तर म्हणले तुला मी मस्त ते टेरेस गार्डन बनवून देतो. तर 2-3 दिवस झाले तेव्हा मी एक व्हिडिओ टाकला होता. तर त्याच व्हिडिओला 2-3 ताईंच्या कमेंट आल्या, 2 दादांच्या पण कमेंट आल्या की तुम्ही असं म्हणजे कोथिंबीर, पालक, असं वांगे, छोटं मोठं भाजीपाला का करत नाही. तर मी त्यांना काही बोलले पण नव्हते त्या दिवशी, तर ते ड्युटीवर गेलेले होते. मी मुलांना घेऊन म्हणलं पोरांनो चला जरा आपण माती घेऊन येऊ आणि थोडंसं कोथिंबीर वगैरे टाकू टेरेसवरती. तर खाली कसं आहे ना, झाडांनी वसा पडतो आणि ते व्यवस्थित येत नाही, त्यामुळे म्हणलं टेरेसवरती लावावा. तर आम्ही माती आणून ठेवली आणि वरती मी लावायसाठी आले. तर मला म्हणले काय करते तू, म्हणलं थोडंसं माती आणून ठेवली मी आणि त्यामध्ये थोडंसं कोथिंबीर हे ते उगायला टाकते मी. बिया तर होत्या पहिल्या घरामध्येच, पालक बऱ्याच म्हणजे वांग्याच्या त्याच्या दोडक्याच्या असं बऱ्याचशा बिया आणून ठेवलेल्या होत्या. पहिले लावत होतो आम्ही, पण ते येत नाही, त्याच्यामुळं मी तसंच ठेवलं होतं ते बिया. तर लावून द्यावा म्हणलं. तर मला म्हणले शाडवट माती कशाला उगाच फालतूचं मेहनत करती, मी तुला करायचं तर व्यवस्थित करून देतो. त्यामुळं त्यांनी काढला प्लॅन. तर हे शेवाळे काका आमच्या जवळच राहतात, तर त्यांना बोलवलं त्यांनी. तर पाठीमागं तुम्ही बघू शकता ती शिडी आहे, बाज बनवलेली आहे, तर सगळं त्यांनीच बनवून दिलेलं आहे. हे पहा बाज, शिड्या, हौदात उतरायची शिडी, त्यानंतर वरती टाकी धुवायला चढायची शिडी, अशा 2-3 शिड्या सगळं त्यांनीच बनवून दिलेलं आहे. तर छोटे मोठे कामं ते आमचे घरी येऊन बनवून देतात. तर त्यांना बोलवलं, मग मापं घेतले आणि जे पोर्चवरचं जे जेवढं आहे ना तेवढ्या याच्यावरती आपण टेरेस गार्डन करू मस्त.
तर मग असं प्लॅन ठरला आमचा. मग मी ते कोथिंबीर वगैरे लावायचं कॅन्सल केलं. म्हणलं नर्सरीची माती आली ना चांगली, त्यामध्येच मस्त लावन मी. तर त्यांनी ज्या प्लास्टिकच्या बॅगा असतात ना ऑनलाईन, त्या पण मागवल्यात. तर मग ते 2-3 दिवस आम्ही कॅन्सल केलं आता. तर तुम्ही बघू शकता संध्याकाळ झालेली आहे आणि किती लोकं फिरायला येतात. तर हे जे बुजुर्ग लोकं आहेत ना, तर काका वगैरे, तर ते असे इथं फिरतात, 2-3 चकरा मारतात आणि मस्त त्यांची अशी गँग बसती, मस्त गप्पा टप्पा मारत बसतात. तर आम्ही पण इथं संध्याकाळी बसायला जात असतो ना, तर खूप छान स्वभाव आहेत सगळ्यांचे. आणि मावशी वगैरे सगळ्या इकडं असे वयस्कर लोकं मस्त संध्याकाळचं फिरायला येतात, मस्त गप्पा रंगतात त्यांच्या. आणि आमच्या इकडं असं मोकळं वातावरण तुम्ही बघू शकता किती शेत आहेत पलीकडं. तर हे शेतं दिसतात ना, त्याच्या पलीकडं बायपास रोड आहे. तर अशा खूप फिरायला येतात इकडं. तर संध्याकाळचं आणि सकाळी खूप चहलपहल असते इकडं, लोकं फिरायला येतात, छान वाटतं. आणि वातावरण असं आता ऊन पडत नाही ना, तर असं आभाळाचं वातावरण आहे जरा. मलाही वातावरण खूप आवडतं पावसाळ्याचं. आणि सगळीकडं हिरवं हिरवं झालेलं आहे ना, असं टेरेसवरती आलं का सगळीकडं नजर फिरते, खूप भारी वाटतं. आता आम्ही इथं राहायला आलो ना, त्यावेळेस हे घरं अजिबात आसपास जे घरं दिसत आहेत ना, अजिबात घरं नव्हते. आम्ही राहायला आल्यानंतर ते वर्ष 2 वर्षांनी एवढे घरं झालेत. सगळं मोकळं होतं इकडं, सगळ्या येड्या बाबळीच होत्या. तर इतके घरं झाले 2-3 वर्षामध्ये. आणि बाकीचे प्लॉट असे लोकांनी म्हणजे खांब वगैरे लावून त्यांच्या त्यांच्या बॉर्डरमध्ये त्यांनी ते कवर करून ठेवलेत प्लॉट. तर असे. तर आता यांचा हिशोब चाललाय, काय काय करायचंय, कसं करायचंय वगैरे, माप किती आहे काय. आणि आभाळ तर तुम्ही बघू शकता एकदम काळं भंगार आभाळ आलंय, नुसतं येऊन पळत आहे, अजिबात पाऊस तर काही येईना. तर वरती इथं मी कपडे वाळायला घालत असते, कारण खाली ना आजकाल छोटे छोटे किडे होतात पा, त्याला अस्वलं बोलतात. तर असे काळे काळे आळ्या टाईप असतात, त्याला असे भुरे भुरे असतात, ते कपड्याला लागले ना खूप अशी खाजव येते, असे गांधडं येतात, असं फोडं येतात. त्यामुळं मी असे कपडे तो पावसाळ्यामध्ये म्हणजे वरतीच टाकत असते, असं दोरी बांधून. आता तुम्हाला खोटं वाटेल पण तुम्हाला पहा दाखवते मी. अशा पामट्र्या येतं आणि फुलांचे झाड आहेत मोठाले. तर हे चाफ्या टाईप काहीतरी आहे. तर त्यांचा वसावा असा पडतो पोर्चमध्ये खाली आणि मग त्याच्या वसाव्याने ना अजिबात झाडच येत नाहीत, असं पिवळसर पडतात. तर नागवेलीचा वेल आणि जो मधुमालतीचा वेल आहे ना एकत्र वरती आलेला टेरेसपर्यंत. तर ह्या पामट्या किती मोठ्या झालेल्या आहेत तुम्ही बघू शकता. खूप सावली राहते खाली, गाड्या त्या सावलीखाली राहतात. आणि इथं कोठ्या ठेवलेल्या आहेत ना, मी याच्यामध्ये काय धान्य ठेवलं नाही यावर्षी, तशाच कोठ्यावरती मोकळ्या ठेवल्यात. आणि हे जे डिझाईन बनवलेली ना समोर पोर्चच्या जवळ, तर ह्या डिझाईन खाली मी या कोठ्या ठेवल्या. तर इथं मी चूल बनवणार आहे. आता माझा प्लॅन चाललाय चूल बनवायची मस्त इथं टेरेस किचन करायचं. आणि इथं जी डिझाईन आहे ना, हे पहा अशी म्हणजे जरा घरासारखी तुम्ही बघू शकता, छोटीशी डिझाईन आहे. यामध्ये थोडेसे म्हणजे मातीचे भांडे वगैरे ठेवण्यासाठी करायचं. तर आहे थोडासा प्लॅन चालू माझा, तर पाहूया किती सक्सेस होतोय. इथं थोडेसे मातीचे भांडे वगैरे ठेवण्यासाठी करायचं, चूल करायची, टेरेस गार्डन करायचं. म्हणजे बराचसा वेळ आपल्या वरतीच म्हणजे नेचरच्या सानिध्यात गेला पाहिजे. आपण नेहमी घरात घरात असं थोडंसं बोर झाल्यासारखं होतं. तर इथं गार्डन करायचं आणि त्या शेजारी इथं चूल करायची. तर पाहूया आता काय काय होतंय पुढं, तुमच्याशी मी तर शेअर करतच राहील. तर हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आता व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.